विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक पश्चिम भागात आज भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार सीमा हिरे यांच्या प्रचारासाठी भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सभेत भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव आणि Maharashtra विधान परिषदेच्या सदस्या पंकजा गोपीनाथ मुंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी नगरसेविका छाया देवांग यांच्या नेतृत्वाखाली भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये भाजपा उमेदवार सीमा हिरे, माजी नगरसेवक मुकेश शहाणे, श्यामकुमार साबळे, डॉक्टर मंजुषा दराडे यांच्यासह भाजपा पदाधिकारी आणि छाया देवांग यांच्या नेतृत्वाखाली महिला कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग होता. हातात कमळाचे चिन्ह, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सीमा हिरे यांची प्रतिमा धरून घोषणाबाजी करत ही रॅली सभास्थळी दाखल झाली. यावेळी बोलताना माजी नगरसेविका छाया देवांग यांनी सांगितलं की आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमातून प्रभागात झालेली विविध विकास कामे पाहता नागरिकांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. सीमा हिरे यांचा विजय निश्चित असल्याचा त्यांचा ठाम विश्वास होता.
प्रभाग क्रमांक 29मध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या पश्चिम मतदारसंघाच्या आदरणीय आमदार आणि उमेदवार आदरणीय सीमाताई हिरे यांच्या प्रचारार्थ या भव्य सभेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि सर्वच जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत, हे पंकजाताईंना ऐकण्यासाठी खूप उत्सुक आहेत. भरपूर महिला वर्ग हा आज आमच्यासोबत रॅली काढून आम्ही सभेच्या ठिकाणी जात आहोत आणि महिलांचा अतिशय उदंड प्रतिसाद सीमाताईंना मिळणार आहे आणि पंकजाताईंच्या या सभेने आणखी त्याच्यामध्ये भर पडणार आहे. त्यामुळे ताईंचा विजय हा 100% पश्चिम मतदारसंघामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही, कारण पंकजाताई ह्या ओबीसी समाजाच्या नेत्या आहे आणि जास्तीत जास्त मतांचा जो कौल आहे तो सीमाताईंच्या पारड्यात नक्कीच पडणार. या सभेमुळे खूप जास्तीत जास्त फायदा मतांचा लीड वाढण्यासाठी होणार आहे आणि या निमित्तानं मी ताईंना खूप मनापासून शुभेच्छा देते. आणि पुढे लाडक्या बहिणींचा तर खूप भरघोस आता असा प्रतिसाद तर आहेच, परंतु इतरही जे नागरिक आहेत, त्यांचा परिवार आहे, हा ताईंच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. कारण आम्ही रोज फिरत आहोत, सगळ्या महिला या खूप चांगला असा प्रतिसाद ताईंसाठी सांगत आहेत की आम्ही फक्त कमळालाच मतदान करणार आहे, कारण पुढचं भविष्य आम्हाला माहिती आहे. भारतीय जनता पार्टी हा एकमेव असा पक्ष आहे की हा पुढचं भविष्य आमचं हे जे काही आपल्याला आपण ज्या गोष्टी ऐकत आहोत, व्हायरल होत आहेत, त्याच्यासाठी आम्ही सुरक्षित राहण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्याच पाठीशी.
पंकजा मुंडे यांच्या जाहीर सभेनंतर माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं की सीमा हिरे यांच्या विजयाचा आकडा मोठ्या मताधिक्याने वाढेल यात शंका नाही.
आज आदरणीय पंकजाताई मुंडे यांची आज आमच्या स्वामी विवेकानंद ग्राउंडमध्ये सभा आहे. अतिशय असं उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना त्या सभेला ऐकण्यासाठी सगळे लोक इथं आम्ही एकत्रित चाललो आहे. आमच्या सीमाताई हिरे असतील, त्यांच्याबरोबर सर्व समवेत नगरसेवक सगळे आम्ही आता इथून रॅली काढून पंकजाताईच्या रॅलीसाठी आम्ही चाललो आहे. आणि निश्चित पंकजाताईची सभा झाल्यानंतरही सीमाताईचा जो विजयाचा कौल आहे तो जास्तीत जास्त मताच्या रूपात अजून भर पडेल आणि ताईचं जे लीड आहे वाढेल आणि हीच आम्ही शुभेच्छा देतो.
स्वामी विवेकानंद नगर येथे आयोजित सभेत बोलताना सीमा हिरे यांनी नमूद केलं की नाशिक पश्चिम भागातील 99% नागरिकांनी भारतीय जनता पक्षाला मतदान करण्याचा संकल्प सोडलाय. भाजपला मिळणारा हा प्रचंड जनसमर्थनाचा कौल महायुतीच्या बाजूने असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज आमच्या नेत्या आदरणीय आता नुकताच आमदार झालेल्या पंकजाताई मुंडे यांची जाहीर सभा विवेकानंद मैदान इथे होत आहे आणि त्याकरता आज आम्ही आमच्या नगरसेविका छायाताई देवांग, आमचे मुकेशजी शहाणे, मंजुषाताई दराडे, ज्योतिताई कंवर, सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने आम्ही सगळ्या महिला या सभेसाठी जात आहोत. आदरणीय पंकजाताई यांना मानणारा एक वेगळा मोठा वर्ग या नाशिक जिल्ह्यात आहे, नाशिक शहरात आहे आणि त्यामुळे या सभेमुळे या शहरातल्या वातावरणात निश्चित फरक पडणार आहे. आपण बघतो की लोकांचा कौल हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या बाजूने आहे आणि ताई आल्यानंतर, ताईची सभा झाल्यानंतर निश्चित अजून त्याच्यात सकारात्मकता येऊन मला वाटतं 99% लोक हे भारतीय जनता पार्टी महायुतीला मतदान करतील आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे आमदार हे निवडून येतील मोठ्या मताधिक्याने.
प्रभागातील नागरिकांचा उत्साह, ठिकठिकाणी होणारे स्वागत आणि औक्षण पाहता भाजपच्या कमळाची फुलवात नाशिक पश्चिमेत निश्चित रंगणार असे सध्या चित्र दिसतंय. प्रतिनिधी दामोदर थोरात, जागृत लोकशाही, नवीन नाशिक.